नमस्कार, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आणि सगळ्यांना शुभरात्री. तर आता अर्जंट ब्लाऊज आलेत मम्मीकडं आणि कस्टमरला अर्जंट म्हणजे बाहेर जायचं आहे आज वाटतं. तर मम्मी आता ब्लाऊज आणि साड्या वगैरे काय करते तर ते तुम्हाला दाखवायसाठी मी व्हिडिओ काढतोय. तर समोरचा कॅमेरा लावतो आणि मम्मी काय करते ते दाखवते आणि मम्मीला प्रश्न विचारतो. तर मम्मीच्या इकडे काम चालू आहे, कोणाची साडी?
झाले असं की आपल्यावरती सातव्या माळ्यावर राहतात ना
हा हा.
वर्षाताई, त्या त्यांचे साडी ब्लाऊज आहेत, त्यांचे भरपूर आहेत, एक पिशवी आहे तेवढ्या साड्या ब्लाऊज येतं. पण त्या मला म्हणल्या ते नंतर दिले तरी चालेल, पण त्यांना जायचं जेजुरीला आणि ते आता निघणार आहेत थोड्या वेळात, अजून 10 मिनिटांनी 15 मिनिटांनी त्या बोलल्या कॉल करते मी. तर त्या मला बोलल्या होत्या मी 8-8:30 पर्यंत निघू, तोपर्यंत मला रेडी करून द्या. मग मी आता दिवस मावळता हा ब्लाऊज कटिंग केला आणि शिवला. हे पहा, साधा सिंपल katori blouse आहे आणि हा आहे 34 साईजचा, हा रेडी केलाय आणि सिंपल गोल गळा घेतलाय आणि ब्लाऊज पीस कमी असल्यामुळं मग मी अस्तरची पायपिंग लावली. हे पहा, हा खूप सुंदर झालाय ब्लाऊज. आणि याचे लांब हात शिवायचे होते पण कपडा कमी असल्यामुळे मी त्यांना बोललो लांब होणार नाही, तर त्या म्हणल्या ठीक आहे मग जेवढे बसते तेवढे करा. 4.5 इंचाची बाही घेतली आणि नॉट वगैरे लावून मस्त असा सुंदर झालाय ब्लाऊज. तर आताच त्यांचा फोन आला होता, तर त्या बोलल्या की माझी तयारी झाली सगळी आणि निघता वेळेस तुम्हाला मी कॉल करते, साडी ब्लाऊज झाले का? तर म्हणलं साडी थोडासा फॉल लावायचा राहिलाय, थोडासा बाकी होता लावायचा, आता झालाय लावून, तर आता घडी करून ठेवते. त्या म्हणल्या मी लिफ्टमध्ये आले की चौथ्या माळ्यावर की मग मला समोर तेवढं आणून द्या. म्हणलं ठीक आहे, म्हणजे आपल्या दरवाजाच्या समोरच लिफ्ट आहे, तर मग द्यायचं जाता जाता. तर त्या घरातून निघल्या की कॉल करतील लिफ्टपाशी आल्यावर, तर म्हटलं ठीक आहे. तर आता रेडी झाली आणि देवाच्या कामाला मला असं वाटतंय की ह्या ताईंनी जरी साडी ब्लाऊज घातलं आणि त्या जेजुरीला चालल्यात तर देवाच्या कामाला आपण असं नाही नाही म्हणायचं, म्हणून मी हा अर्जंट साडी ब्लाऊज करून दिले त्यांना. नाहीतर त्यांचे ब्लाऊज लेट दिले तरी चालतात, त्यांना समजून घेतात, त्या नेहमी मला ऍडजस्ट करतात. कधी काही आपल्याला काही प्रॉब्लेम असले तर त्यांचे साड्या ब्लाऊज नेहमी असतात माझ्याकडं आणि ते एकदाच 10-10 12-12 ब्लाऊज साड्या देतात, तर मग मी त्यांना असं ऍडजस्ट करून देते. पण आता त्या मला म्हणल्या की मला एक दिलं तरी चालेल आणि देवाच्या कामाला कसं नाही बोलायचं, म्हणून मग मी त्यांना ही साडी ब्लाऊज रेडी करून दिले. त्या मला म्हणले पिवळी द्या करून, देवाच्या दर्शनाला गेल्यावर जेजुरीला भंडारा वगैरे याला जरी लागला त्याच्यामध्ये समजून नाही येणार, तर मला एक द्या रेडी करून. तर म्हणलं ठीक आहे. मग मी आता ही रेडी केली आणि आता घडी वगैरे करून त्यांना देऊन टाकते आणि स्वयंपाक बनवते, कारण आता 8:30 वाजले. तर त्यांना निघूस तर समजा 8:45 पर्यंत त्यांना एकदा साडी ब्लाऊज त्यांच्या हातात दिले की मग मला टेन्शन नाही. आणि आता खूप कंटाळा आलाय, पण आता अजून स्वयंपाक करायचा आहे, अजून बाकीचे काम आहेत घरामध्ये, भांडे दुपारचे ते घासायचे. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट आहेत की ताई आम्हाला स्टिचिंगचे व्हिडिओ दाखवा, कटिंगचे व्हिडिओ दाखवा, तर सगळे व्हिडिओ दाखवणार आहे, कारण आता थोडी गर्दी कमी झाली आहे. हे बघा आता भरपूर काम कमी झालंय. फक्त आता हे जे ब्लाऊज आहे हे पण एकाच घरातले तर हे अजून करायचे राहिले तर, आणि याच्यामध्ये आहे ते काही अर्जंट नाही आहेत. आता ते पण ब्लाऊज आहेत ते मला म्हणल्यानंतर दिले तरी चालेल, तर ते पण मी तसे पिशवी ठेवणार आहे, कारण अगोदर हे करायचे नंतर ते करता येतील. आणि जे आतमध्ये आहे तसं कस्टमरचे मध्ये मध्ये जे कस्टमर बोलतात ऍडजस्ट करून त्यांचे देते. तुम्ही पण म्हणता की ताई एवढे अर्जंट ब्लाऊज का तुम्ही घेतात म्हणून, पण असं नाही, देवाधर्माच्या कामाला द्यायला पाहिजे. आणि त्या आपल्या रेग्युलरचं कस्टमर आहे, त्यांचे साडे ब्लाऊज नेहमी असतात आणि ज्यावेळेस आपल्याला अडी अडचण असते त्यावेळेस त्या पण समजून घेतात, आपण पण समजून घ्यायला पाहिजे. आणि देवाच्या कामाला तर मला असं वाटतं म्हणजे देवाचं म्हणा किंवा लग्नाचं म्हणा तर हे एक मेन असतं आणि अशा टायमाला द्यायला पाहिजे ब्लाऊज साडी, नाही का नितीन?
बरोबर आहे, द्यायला पाहिजे.
हा, कारण म्हणजे त्या देवाला चाललेत पण मला असं वाटतं की मी देवाला चालले.
हो.
तर माझा इथूनच नमस्कार देवाला. आणि त्यांनी घातले तरी मला समाधान आहे, कारण देवाच्या ठिकाणी चाललेत मग आपण कसं नाही म्हणायचं. मग मी त्यांना म्हणलं ठीक आहे मी तुम्हाला एक देते. तर बाकीचे ब्लाऊज पण आहेत, असं नाही की मी बाकीचे ब्लाऊज ठेवले तर त्यांचं देते असं नाही, चाललंच आहे माझं काम कंटिन्यू चालू. तुमचं काय मत आहे ते पण सांगा, म्हणजे अर्जंट ब्लाऊज असं द्यायला पाहिजे का नाही द्यायला पाहिजे का, तुमच्या मनात पण असे प्रश्न येतील का? कारण नितीन पण मला म्हणलं एवढं अर्जंट कशाला शिवतेस मम्मी, असं होतं. तर म्हणजे मला जे वाटलं ते मी नितीनला समजून सांगितलं की नाही म्हटलं देवाच्या कामाला द्यायला पाहिजे, आणि मग त्याला पण ते म्हणणं पटलं. कारण असं होतं ना कधी कधी की आपल्याला काही दुसरं काम असतं आणि अचानक आपण असं अर्जंट ब्लाऊज एखादं शिवायचं असलं की मग ते बाजूला काम ठेवायला लागतं आणि हे अर्जंट पहिले करावं लागतं, असं पण होतं. आणि भरपूर ताईंच्या खूप छान छान कमेंट आल्यात, <clears throat> तर असा सपोर्ट करत राहा. आणि तुमच्या मनात प्रश्न असतील काही, तुम्हाला काही विचारायचं असेल तर कमेंट करून नक्की विचारा.